बारामतीमधून बातमी समोर येते. बारामतीचं विमानतळ आता एमआयडीसीच्या ताब्यात जाणार आहे. रिलायन्स समूहाने करार रद्द करत एमआयडीसीने आता ताबा घेतलाय. रिलायन्स कंपनीने अटी आणि शर्थीचं पालन न केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. राज्यामधील 5 विमानतळांचा ताबा आता एमआयडीसीकडे जाणार आहे. बारामतीसह लातूर, नांदेड, यवतमाळ, धाराशिवचा देखील यामध्ये समावेश आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नवनाथ, बारामतीमधील जे विमानतळ आहे त्याचा जो रिलायन्सकडे असलेला ताबा आता एमआयडीसीकडे जाणार आहे, या संदर्भात काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच जान्हवी, बारामती एमआयडीसीतील विमानतळ जे आहे ते रिलायन्स समूहाकडे भाडे तत्वावर अनेक वर्षापासून होतं आणि या रिलायन्स समूहाकडून भाडे पट्टा आणि करारच्या अटी व शर्तीचा भंग केल्याच्या त्याच्यामुळे महामंडळाने जे आहे ते रिलायन्स समूहाला नोटीस बजावलेली होती आणि तशा पद्धतीने बारामती विमानतळ हे जे आहे ते आता एमआयडीसीच्या ताब्यात आलेले आहे.
जी जी
खऱ्या अर्थाने जे रिलायन्स समूह जे आहे ते अनेक दिवसापासून भाडे पट्टा आणि कराराच्या अटीवरती विमानतळ जे आहे ते ताब्यात होतं आणि या अटी व शर्तीचा भंग केल्यामुळे काल जे आहे ते बारामती एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी हनुमंत पाटील यांनी या बारामतीच्या विमानतळाचा ताबा घेतलेला आहे.
जी
त्याचबरोबर बारामतीसह महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने बारामतीसह लातूर, नांदेड, यवतमाळ तसेच धाराशिव या येथील देखील रिलायन्स समूहाचे करार होते, ते करार जे आहेत ते करार रद्द करत विमानाचा ताबा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदीच.
धन्यवाद.
धन्यवाद नवनाथ दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.